वटसावित्री का पुजतात आणि क- ती कधीपासून पुजतात असं तुला वाटतं?
सत्यवानाचे प्राण घेऊन चालले होते. मग सावित्रीने त्यांना विनवणी करून त्यांचं हे केलं, त्यांचे प्राण परत द्यावे म्हणून.
हा. हा.
मग यमराजांनी सावित्रीला हे व्रत करायला सांगितलं. मग हे व्रत केल्यानंतर ना यमराजांनी तिला एक वर मागायला सांगितला.
बरोबर. हा.
त्या वरामध्ये सावित्रीनं आपल्या अंध सासूला दृष्टी पण मागितली आणि स्वतःला एक पुत्र व्हावा अशी इच्छा प्रकट केली.
हा.
मग स्वतःला पुत्र होण्यासाठी यमराजांना त्या सत्यवानाचे प्राण त्यांना परत करावे लागले. तेव्हापासून हे व्रत बायका करतात की पतीच्या दीर्घायुष्यासाठी. आणि याची अशी नाही कथा आहे की वडाचे झाड हे वर्ष शंभर दीडशे वर्ष जगतात, तसंच आपल्या नवऱ्याला सुद्धा दीर्घायुष्य लाभावं म्हणून ही व्रत सुद्धा करतात.
हा. बरोबर आहे. ही मस्त सांगितले हिनं, हिला बरीच माहिती आहे. तुम्हाला पण जे माहित नसतं ते हिच्यातनं कळायला म्हणायचं. हा.
गेले अंगणात, नजर गेली आकाशात, भीमराव आंबेडकरांचा फोटो भारताच्या नकाशात.
पहाटेच्या पाळी उमलली कळी, स्वतः पाटलांचं नाव घेतो हळदी कुंकवाच्या वेळी.
हा.
सावित्रीचं व्रत करते सत्यवान आणि सावित्रीला स्मरून, सचिनरावांचं नाव घेते वडाला फेरी मारून.